चला आज आपण बनवूया सोयाबीनचा किमा. बनवला मी व्हेज सोयाबीन किमा पण बोलतो आपण याला. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. चला आपण सोयाबीनचा किमा बनवण्यासाठी इथे मी 200 ग्राम घेतली सोयाबीन आणि याला 20 मिनिटापूर्वी भिजत ठेवलं होतं. बघा छानपैकी अशी सोयाबीन भिजली ना. आता यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यातलं पूर्ण पाणी निघलं तरच याच्यामध्ये मसाले आतपर्यंत पोहोचतील आणि याचा टेस्ट डबल होईल. तर पूर्ण आपण सोयाबीनचं पाणी पिळून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये फेस असतो तो पण निघतो आणि एकदम क्लीन होते मग आपली सोयाबीन. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं आता आपल्याला, हे थोडी थोडी घेऊन आपल्याला ना मिक्सरला एकदम असं सारखं फिरवायचं नाही, थोडं थोडं फिरवून असं बारीक करून घ्यायचं. चालू बंद चालू बंद मिक्सर करून बघा असं अशा पद्धतीने आपण बारीक करून घ्यायची सोयाबीन. एकदम बारीक याची पेस्ट पण नाही करायची आपल्याला. आपले पूर्ण सोयाबीनचं मी मिश्रण बनवून झाले. चला आता आपण किमा बनवूया. त्यासाठी आपण इकडे जाड तळाचं भांडं घेतले, याच्यामध्ये 2 मोठे चम्मच तेल टाकायचं आपल्याला. तेलाचा वापर इथे मी थोडासा जास्तच केला आहे. 2 तेजपत्ता तोडून टाकलेत अर्धाले आणि 1 चम्मच आपल्याला इथे जिरे टाकायचे. जिरे थोडे तडतडले की कांदा एकदम बारीक असं चॉपरमध्ये चॉप करून घेतला मी, बारीक कांदा करून घेतला आणि आपल्याला कांदा हा डार्क कलर येऊपर्यंत भाजायचा आहे. आता गॅसची फ्लेम थोडी आपण फास्टच ठेवायची. आणि इथे मी लसूण आणि अद्रक पण चॉप करून घेतले आणि थोडं जास्त टाकायचं आहे लसूण अद्रक. 4 ते 5 मिनटं तेलामध्ये छानपैकी असं लसूण अद्रक आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 2 टमाटे पण मिक्सर याच्यामध्ये चॉपरमध्ये चॉप करून घेतले. टमाटेही छानपैकी असे तेलामध्ये आपल्याला 3 ते 4 मिनटं मस्त असे फ्राय करून घ्यायचे. तर टमाट्याचा पूर्ण कच्चापणा निघून जाऊपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. टमाटा कांदा आपलं छानपैकी असं तेल सोडल्यानंतर याच्यामध्ये टाकू 1 मोठा चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धनिया पावडर, हाफ चम्मच आपण हळद टाकूया आणि मसालेही तेलामध्ये 1 ते 2 मिनटं परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो करायची मसाले टाकल्यानंतर, नाही तर मग मसाले जळू शकते. आता याला चांगलं परतून देऊया आपण स्लो गॅसवर.
चांगलं तेल अलग झालंय कांदा टमाट्यातून, म्हणजे आपल्या सगळं मसाले मस्त भाजले गेलेत. आता याच्यामध्ये आपण एक वाटी टाकूया वटाणे आणि वटाणे आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगले मसाल्यामध्येच फ्राय करून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं आपण फ्राय करून घेऊया. येथे आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. सोयाबीन भिजायला घातली तेव्हा पण आपण सोयाबीनच्या पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं. आता आपण जो बनवला सोयाबीनचा चुरा तो टाकायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकू आपण याला शिजवायसाठी, जास्त पाणी पण नाही टाकायचं, अर्धा ग्लास एवढं पाणी टाकले मी. आणि याला 5 ते 6 मिनटं छान असं स्लो गॅसवर शिजवून द्यायचे. बघा 5 ते 6 मिनटानंतर मस्त असा आपला किमा तयार आहे. त्याच्यात तरी पण आता आपण याच्यात उरलेले मसाले टाकू. 1 चमच टाकलाय मी इथे चिकन मसाला, कारण ह्याला ना एकदम छान असा टेस्ट येईल त्यामुळं. 2 हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकली. थोडीशी आपण इथे कसुरी मेथी टाकूया, टेस्ट छान येण्यासाठी मी टाकले. आता हे सगळं परत आपल्याला मिक्स करून घेऊ. परत आपण हे 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवर शिजून द्यायचं अजून. परत याला आपण झाकून ठेवूया, मिक्स करून व्यवस्थित 3 ते 4 मिनटासाठी ठेवूया झाकून. बघा 3-4 मिनटं झालेत. बघा आपला किमा एकदम परफेक्ट असा तयार झालाय आणि झटपट असा झालाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.